T20 world cup विजयानंतर देशात आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. देशभरात क्रिकेटप्रेमींचं जोरदार सेलिब्रेशन झालं. मुंबईसह नागपूर, नाशिक, सातारा आणि सोलापूरमध्ये जोरदार जल्लोष करण्यात आला. देशभरात क्रिकेटप्रेमींचं जोरदार जल्लोष पाहायला मिळालं. T20 world cup विजयानंतर देशात आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. देशभरात क्रिकेटप्रेमींनी जोरदार सेलिब्रेशन केलं. मुंबईसह नागपूर, नाशिक, सातारा आणि सोलापूरमध्ये जल्लोष करण्यात आला. खरं तर देशभरामध्ये क्रिकेटप्रेमींचा आनंद आणि उत्साह यावेळी पाहायला मिळाला. फटाके फोडत, नाचत यावेळी क्रिकेटप्रेमींनी जल्लोष साजरा केला. mumbai, नाशिक, सोलापूरमध्ये हातात भारताचे झेंडे घेत यावेळी जल्लोष करण्यात आला. तर तब्बल 11 वर्षानंतर आपण T20 world cup जिंकलेला आहे, त्यामुळे देशभरामध्ये काल आनंद आणि उत्साह पाहायला मिळाला.
जीत गई, जीत गई, इंडिया जीत गई। बहुत खुश हूँ। India, India, come on! जय माता दी, भारत माता की जय, जय हो, जय।
ਹਾਂਜੀ, ਬਹੁਤ ਮਜ਼ਾ ਆਇਆ ਜੀ ਮੈਚ 'ਚ, ਇੰਟਰਸਟਿੰਗ ਮੈਚ ਹੋਇਆ, ਇੰਡੀਆ ਜਿੱਤ ਗਈ, ਬਹੁਤ ਵਧੀਆ, ਦਿਲ ਖੁਸ਼ ਕਰਤਾ ਜੀ। ਮੈਚ ਬੜਾ ਇੰਟਰਸਟਿੰਗ ਬਣਿਆ, ਕਦੇ ਲੱਗ ਰਿਹਾ ਸੀ ਅਫਰੀਕਾ ਜਿੱਤੂ, ਕਦੇ ਇੰਡੀਆ, ਪਰ ਲਾਸਟ 'ਚ ਇੰਡੀਆ ਜਿੱਤ ਗਈ, ਬਹੁਤ ਮਜ਼ਾ ਆ ਰਿਹਾ।
ਦੋਨੋਂ ਬਰਾਬਰ ਹੈ, ਕਦੇ ਹਾਰ ਕਦੇ ਜਿੱਤ, ਪਰ ਲਾਸਟ ਇੰਡੀਆ ਜਿੱਤ ਗਈ। ਯੇ ਫੇਵਰੇਟ ਖਿਡਾਰੀ ਰੋਹਿਤ ਸ਼ਰਮਾ।
Come on, India!
ਬੋਲ ਖੁਸ਼ ਬੋਲ।
Zee 24 taas.